जय भारत. पुरोगामी पत्रकार संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना कळविण्यात अत्यानंद होतो की पुरोगामी पत्रकार संघाचे राज्यस्तरीय अधिवेशन यावर्षी नांदेडच्या पावनभूमीमध्ये, पुण्यभूमीमध्ये संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी, या राज्यस्तरीय अधिवेशनासाठी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब, त्याचबरोबर इतर आमदार महोदय, खासदार महोदय यांच्यासह पुरोगामी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष विजयजी सूर्यवंशी साहेब, संघाचे राज्याचे अध्यक्ष विष्णू कंकाळ साहेब, राज्याचे कार्याध्यक्ष शंकरसिंह ठाकूर साहेब यांच्यासह राज्यातील प्रमुख पदाधिकारी, सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. हे राज्यस्तरीय अधिवेशन अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी नांदेड शहरामध्ये संपन्न होणार आहे. या राज्यस्तरीय अधिवेशनामध्ये सर्व पदाधिकाऱ्यांना सक्रिय सहभाग घेण्यासाठीचे आवाहन पुरोगामी पत्रकार संघाच्या वतीनं करण्यात येत आहे. मी अठरा मे रोजी नांदेड शहरामध्ये राज्यस्तरीय अधिवेशनासाठी येतो आहे. आपणही सर्वांनी आपल्या जिल्ह्यातून, आपल्या तालुक्यातील मोठ्या संख्येनं या राज्यस्तरीय अधिवेशनामध्ये हजेरी लावावी. जय भारत.